नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहोत एकदम खुसखुशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी बालुशाही. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे पदर सुटलेले आहेत आणि आतपर्यंत असा मस्त पाक मुरलेला आहे आणि तोंडात टाकली की एकदम झटपट विरघळेल अशी मस्त बालुशाही आपण स्वीटपेक्षाही भारी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीत बनवूयात. तुम्ही बघा एकदम आतपर्यंत रस छान मुरलेला आहे आणि बघू शकता एकदम सॉफ्ट झालेली आहे, अजिबात कडक वगैरे झालेली नाही.
नमस्कार, रेसिपी हाऊस मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे.
बालुशाही बनवण्यासाठी इथं मी घेतलेला आहे एक कप मैदा. सर्व माप मी एकाच कपाने घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. पिठामध्ये आधी ते सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर वन फोर्थ तूप घेतलेलं आहे. हे मी थोडं वितळून घ्यायचं आहे, घट्ट घ्यायचं नाही. घट्ट जर घेतलं तर माप चुकतं. चमच्याच्या साहाय्यानेच आपण हे तूप पिठाला कोटिंग करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर वन फोर्थ कप पाणी घ्यायचं, थोडं थोडं टाकत चमच्याने त्याचा गोळा तयार करायचा आहे. फक्त मैदा दिसला नाही पाहिजे, म्हणजे कोरडं पीठ दिसलं नाही पाहिजे, या प्रमाणात आपल्याला हे पीठ मळायचं आहे. जास्त चपातीला मळतो तसं मळायचं नाही. तर बघा मस्त आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. बघू शकता आतमध्ये मस्त असे पदर सुटलेले आहेत. थोडंसं असं गोळा करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. एक दहा मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. इथे पाक करण्यासाठी एक पॅन ठेवायचा. त्यामध्ये ज्या कपाने मैदा घेतला त्याच कपाने एक कप साखर आणि अर्धा कप पाणी घ्यायचं. साखर वितळेपर्यंत मस्त ढवळून घ्यायचं. साखर वितळली की त्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर आणि तीन चार लिंबाचे थेंब टाकायचे. म्हणजे काय होतं, बालुशाहीनंतर पाकाची साखर बनत नाही म्हणून लिंबाचे थेंब टाकायचे. पाक पण तयार झालेला आहे. तेल तापण्यासाठी ठेवायचं आणि बघा आपला हा पिठाचा गोळा पुन्हा पोळपाटावर घ्यायचा, असा हाताने पसरून घ्यायचा आणि कटरच्या किंवा सुरीच्या साहाय्याने कापून एकावर एक घडी ठेवायची आणि असं पुन्हा पसरून पुन्हा कापून एकावर एक असं चार पाच वेळा करायचं. म्हणजे काय होतं, असे छान त्याला पदर सुटतात आणि एकदम खुसखुशीत अशी आपली बालुशाही तयार होते. लाटण्याने वगैरे लाटायचं नाही, हातानेच असं पसरून घ्यायचं आणि एकावर एक ठेवून पुन्हा पसरून पुन्हा काप घालायचे. असं केल्यानंतर पिठाचा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, म्हणजे असं गोल रोल करायचा आणि त्याला आता काप करून घेऊया. आता याला आपण सरळ काप घालून घेऊया आणि आता कटरच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे, म्हणजे एकसारखे बालुशाही तयार होती. तुम्ही बघू शकता मस्त असे लेअर सुटलेले आहे आणि एकदम हलकं असं पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे असेल त्या साईजचे गोळे तयार करायचे. असे कटरने कापले की सगळे गोळे एकसारखे होतात.
त्यातला एक गोळा हातावर घ्यायचा आणि फक्त गोल करायचा आणि त्याला बोटाने मध्ये होल पाडायचं. होल पाडलं की त्यामध्ये पाक पण छान मुरतो आणि बालुशाही तळली पण आतून छान जाते, कच्ची वगैरे राहत नाही आणि पाक एकदम आतपर्यंत छान मुरतो. तर अशा प्रकारे सर्व बालुशाही करून घेऊया. तर बघा सर्व बालुशाही तयार झालेली आहे. तेल पण मध्यम तापलेलं आहे, जास्त कडकडीत तापून नाही घ्यायचं. थोडंसं पीठ टाकून बघायचे, बुडबुडे आले की ते लगेच पीठ तेलात वर तरंगतेच, मग समजायचं आपलं तेल छान तापलेलं आहे. मग आपण एक एक सर्व बालुशाही या तेलात सोडायची. बालुशाही तेलात सोडत असताना गॅस मंदच ठेवायचा. तेल जास्त कडकडीत नसलं की मग या बालुशाहीला छान पदर सुटतात, त्याच्यामुळे सुरुवातीला गॅस मंदच ठेवायचा आहे. आणि तेलात मावेल तेवढीच टाकायची, जास्त टाकायची नाही, कारण नंतर ती तेलात तळल्यानंतर फुगते. तर बघा एक दोन मिनटं झाल्यानंतर गॅस आता मोठा करायचा आहे. जर मंदच जर ठेवला तर ती विरघळू शकते, त्यामुळे दोन मिनटानंतर गॅस मोठा करायचा आणि आलटी पलटी करून मस्त गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहे. तर बघा मस्त असे पदर सुटलेले आहे, एकदम खारीसारखी खुसखुशीत बालुशाही आपली तळून तयार आहे. बघा अजिबात तेल वगैरे काही धरलेलं नाही. तर सर्व आपण तेलातून काढून घेऊया. आपला पाक पण तयार आहे. पाक जर थंड झाला असेल तर थोडासा पुन्हा गरम करून घ्यायचा, जास्त थंड याच्यात नाही टाकायचं. गरम याच्यात बालुशाही टाकायची. गरम असलं की पाक पटकन शोषते आणि आतपर्यंत पाक छान मुरतो. पाकात टाकल्यानंतर एक दोन तीन मिनटं राहू द्यायची आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा पल उलटी करून द्यायची, म्हणजे मग दोन्ही बाजूने पाक छान मुरतो. तर बघा मस्त बालुशाहीनी पाक शोषून घेतलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण उलटी करून देऊया बालुशाही, म्हणजे दोन्हीकडून मस्त एकदम रसरशीत होईल ती. तर बघा आता एक चार पाच मिनटं झाल्यानंतर पाकातून बाहेर काढून घ्यायची. मस्त एकदम रसरशीत बालुशाही तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.